नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल चार प्रकारचे मिल्कशेक. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही, झटपट होते, जास्त काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण ओरिओ मिल्कशेक बनवणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आपल्याला ज्यूसचं. त्यामध्ये आपल्याला ओरिओचे चार ते पाच बिस्किट असे तुकडे करून टाकायचे. इथं बघू शकता तुम्ही, करायला खूप सोपी रेसिपी आहे. लहान मुलांना ते मोठ्या माणसांना सुद्धा हा मिल्कशेक आवडतो. तर इथे चार ते पाच मी ओरिओचे बिस्किट तुकडे करून टाकलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे व्हॅनिला आईस्क्रीम टाकायचे आपल्याला. आईस्क्रीमने आपल्या मिल्कशेकची चव खूप छान येते. त्यानंतर दोन आईस क्यूब टाकायचे आपल्याला. त्यानंतर दोन चमचे साखर घालायची आहे आपल्याला. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती सुद्धा करू शकता. आणि त्यानंतर एक चमचा चॉकलेट सिरप घालायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि एक कप हे दूध घ्यायचं आहे आपल्याला. एक ते दीड कप तुम्ही घेऊ शकता, पण इथे मी एक कप घेतलेला आहे. आता झाकण लावून आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, ह्याचा ज्यूस बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला ओरिओ मिल्कशेक हा इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला सर्व करून घेणार आहोत. मिल्कशेक सर्व करण्यासाठी एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर ह्या ग्लासाला ग्लासला आपण चॉकलेट सिरपनी कोट करून घेणार आहोत, म्हणजेच चॉकलेट सिरपनी डिझाईन करून घेणार आहोत ग्लासाला. एकदम भारी आपली डिझाईन झालेली आहे. इथं डिझाईन करून झालेली आहे आपली. तर आता आपण आपला ओरिओ मिल्कशेक हा सर्व करून घेऊया. एकदम भारी झालेला आहे, मस्त दिसायला आपला ओरिओ मिल्कशेक हा. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, एकदम भन्नाट दिसायला आहे. आता यावरती थोडंसं आपण ओरिओ बिस्किट टाकणार आहोत गार्निशिंगसाठी. आणि थोडेसे ड्रायफ्रूट. तर बघू शकता आपला ओरिओ मिल्कशेक हा तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा.
आता यानंतर आपण मिल्कशेकचा हा दुसरा प्रकार बनवणार आहोत, chiku milkshake. तर इथे चार ते पाच चिक्कू मी त्याच्या साल काढलेले आहेत आणि बिया सुद्धा काढलेले आहेत, ते घ्यायचे आपल्याला. त्यानंतर दोन चमचे साखर, त्यानंतर एक कप दूध घ्यायचे आपल्याला. त्यानंतर झाकण लावून घ्यायचे आपल्याला आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे, याला ज्यूस बनवायचा याचा आपल्याला. तर इथं बघू शकता आपला chiku milkshake सुद्धा हा तयार झालेला आहे. आपण झाकण काढूया आणि ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. त्यासाठी एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर दोन आईस क्यूब टाकायचे आहेत आपल्याला ग्लासामध्ये. आणि आता आपण आपला चिक्कूचा मिल्कशेक हा सर्व करून घेऊया. तर इथं आपला chiku milkshake सुद्धा तयार झालेला आहे. आणि त्यानंतर थोडीशी सजावटीसाठी आपण टुटी फ्रुटी टाकलेली आहे, तुम्ही असेल तर टाका, नसेल तर स्किप केली तरी सुद्धा चालेल. आणि थोडेसे ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूट सुद्धा तुम्ही असतील तर टाका किंवा नसतील तर स्किप केले तरी सुद्धा चालेल. तर इथं आपला chiku milkshake सुद्धा तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता यानंतर आपण banana milkshake बनवणार आहोत, म्हणजेच केळीचं मिल्कशेक बनवणार आहोत. त्यासाठी इथं दोन ते तीन केळी आपल्याला घ्यायच्यात, असे छोटे छोटे तुकडे कट करून. तर इथे मी दोन केळीचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर एक कप दूध घ्यायचे आपल्याला, दोन ते तीन चमचे साखर घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती सुद्धा करू शकता. तर इथे मी तीन चमचे साखर घातलेली आहे. त्यानंतर दोन आईस क्यूब टाकायचे आपल्याला. झाकण लावून आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, ह्याला ज्यूस बनवायचा आहे आपल्याला ह्याचा. तर बघू शकता इथं आपला banana milkshake सुद्धा तयार झालेला आहे. आता आपण याला सर्व करून घेणार आहोत. तर इथं banana milkshake सर्व करण्यासाठी आपल्याला एक ग्लास घ्यायचा आहे आणि आपण आता आपला banana milkshake हा सर्व करून घेणार आहोत. हे मिल्कशेक जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात पिण्यासाठी तर तुम्हाला प्रत्येक मिल्कशेक हा साठ ते सत्तर रुपयाला मिळून जाईल, पण आपण घरी जर बनवला तर हा
पंचवीस ते तीस रुपयामध्ये होतो.
आता गार्निशिंगसाठी सजावटीसाठी थोडेसे केळीचे तुकडे बारीक छोटे कट केलेले आहेत ते टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये. त्यानंतर थोडीशी
चेरी टाकायची आपल्याला.
आणि थोडेसे काजू बदाम आणि पिस्त्याचे काप टाकायचे आपल्याला ह्याच्यावरती सजावटीसाठी. आपला banana milkshake सुद्धा इथं तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.
आता यानंतर आपण मिल्कशेकचा शेवटचा प्रकार बघणार आहोत, apple milkshake. त्यासाठी एक ज्यूसचं भांडं घ्यायचं आपल्याला.
त्यामध्ये
एका ॲपलच्या साल आणि बिया काढून छोटे तुकडे कट करून घेतलेले आहेत. इथं
इथं दूध घेतलेलं आहे एक कप. त्यानंतर दोन ते तीन चमचे साखर घ्यायची आहे आपल्याला.
इथं मी तीन चमचे साखर घेतलेली आहे. त्यानंतर दोन आईस क्यूब टाकायचे आहेत आपल्याला आणि थोडीशी वेलची पावडर टाकायची. वेलची पावडर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका किंवा स्किप केली तरी सुद्धा चालेल. आणि थोडेसे काजू बदामाचे तुकडे हे सुद्धा ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचे असतील तर टाका, नाही टाकले तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि ह्याचा सुद्धा ज्यूस बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर आपला apple milkshake सुद्धा तयार झालेला आहे. झाकण काढून घेणार आहोत आणि आपला मिल्कशेक हा सर्व करून घेणार आहोत ग्लासामध्ये. तर त्यासाठी एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला आणि आता आपण आपला मिल्कशेक हा सर्व करून घेणार आहोत. बघू शकता इथं एकदम भारी झालेला आहे तयार आपला मिल्कशेक हा. आणि यानंतर थोडेसे ॲपलचे छोटे छोटे कट केलेले तुकडे ते टाकायचे आपल्याला सजावटीसाठी आणि यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट गार्निशिंगसाठी. तर इथं आपला apple milkshake सुद्धा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बघू शकता आपले चारही मिल्कशेक तयार झालेले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा,
कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी झाली.
तर बघू शकता आपला ओरिओ मिल्कशेक तर किती भारी तयार झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखी अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.